आता बातमी आहे पावसासंदर्भात. एकीकडे तापमानाचा पारा वाढत असतानाच सात ते नऊ एप्रिल दरम्यान जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागानं दिलाय. दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसामुळे जिल्हा प्रशासनानं नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. मार्च महिन्याच्या पंधरवड्यापासून तापमानात सातत्यानं वाढ होत आहे. पाच मार्चला पस्तीस अंश सेल्सिअस तापमानात नोंदवलं गेलेलं आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून तापमानाच्या पाऱ्यात दोन अंशांनी वाढ झालेली आहे. गेल्या सात दिवसांपासून तापमानाचा पारा अडोतीस अंशावर गेला असून शुक्रवारी अडोतीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अहमदनगरमध्ये उन्हाच्या तीव्रतेमुळे बाजारपेठेतही शुकशुकाट जाणवत आहे. उष्णतेच्या लाटेपासून वाचण्यासाठी प्रशासनानं दक्षता घेण्याच्या सूचना नागरिकांना केलेल्या आहेत. दरम्यान आता उष्णतेचा कडाका वाढला असून अहमदनगर जिल्ह्यात सात ते नऊ एप्रिल दरम्यान विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा इशारा भारतीय हवामान विभागानं दिलाय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आल्यामुळे प्रशासनानं या तीन दिवसांच्या कालावधीत वीज चमकत असताना नागरिकांनी झाडाखाली किंवा झाडाजवळ उभं राहू नये असं आवाहन केलंय. सध्या काही ठिकाणी आंबा अद्याप पाडी लागलेला नाहीये. तसंच काही भागात लोणच्यासाठी कैरीसाठी गावरान आंबा राखून ठेवला जातोय. तर वादळी वारा सुटला तर या आंब्यांचं नुकसान होऊ शकतं असा अंदाज आहे. दरम्यान काही ठिकाणी पाणी नसल्यानं पिकं सुकून चाललेली आहेत. पाऊस जर झाला तर त्या ठिकाणी पिकांना नवसंजीवनी मिळेल.